नमस्कार मंडळी, authentic and trendy recipe with Teju ह्या आपल्या रेसिपीच्या जगात मी तेजस्वी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण पाहतोय की घरात असलेल्या साहित्यांपासून छान असा लहान मुलांसाठी पौष्टिक आहार कसा बनवायचा. लहान मुलं म्हणजे 6 महिन्यापुढील बाळांसाठी. मी याआधी मस्त असं घरात असलेल्या साहित्यांपासून सेरेलॅक कसं बनवायची याची रेसिपी भाग 1मध्ये दाखवलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते देखील नक्की पहा. आणि आज आपण पाहतोय झटपट असं 10 ते 15 मिनिटांमध्ये पोह्यांपासून लहान मुलांसाठी आहार कसा बनवायचा ते. रेसिपी अगदी सोपी आहे, चला तर मग करायला घेऊयात. सर्वात आधी एक पातेलं घेतले, त्या पातेल्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची, एकदम स्लो ठेवायची. आणि त्यानंतर मी यामध्ये पोहे खायचा जो चमचा असतो ते 5 चमचे पोहे घालून घेत आहे. आता हे पोहे ना आपल्याला 3 ते 4 मिनटं हलकेसे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता हे साजूक तूप देखील घरी बनवलेलं आहे, याची रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते देखील नक्की पहा. 3 ते 4 मिनटामध्ये पोहे छान असे कुरकुरीत होतात हलकेसे आणि चव देखील खूप सुंदर येते. तुम्ही पाहू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर पोह्यांचा हलकासा रंग देखील बदललेला आहे, गोल्डन ब्राऊन असा रंग झाला. गॅस बंद करून घेतला. आता त्यानंतर पोहे हलकेसे थंड करून घेतले की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. अगदी हलकेच थंड करायचे, जास्त करायचे नाही. आणि त्यानंतर हे मिक्सरवरती बारीक असे करून घ्यायचे आहेत. अगदी एकदम बारीक नाही झाले तरी चालेल, अशा पद्धतीने पोहे करून घ्यायचे आहेत. पोहे बारीक करून झाल्यानंतर पुन्हा मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये साजूक तूप घालून घेत आहे. आता मी पुन्हा एकदा 1 चमचा साजूक तूप घालते. गॅसची फ्लेम आधीच सांगितल्याप्रमाणे मीडियम ठेवले, कारण की पातेलं छोटं आहे. लहान मुलांचा खाऊ करण्यासाठी ना एकतर एकच पातेलं वापरायचं, आपल्या रोजच्या ह्याच्यातले भांडे वापरायचे नाही. साजूक तूप गरम झालं की अगदी थोडीशी जिरी यामध्ये घालून घेतलेली आहे. जिरी छान अशी तडतडली का आता यामध्ये मी घालून घेणार आहे पाणी. अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. अर्धा ग्लासला अगदी थोडंसं कमी आहे. पाणी हलकं गरम झालं की त्याच्यासोबत घातलेलं आहे चवीनुसार मीठ. अगदी 6 ते 10 महिन्यांच्या लहान बाळांसाठी काही जण मीठ वापरत नाहीत, नाही वापरलं तरी देखील चालेल. त्यानंतर घालून घेतलेले आहे पाव चमचा जिरा पावडर. जिरा पावडर घालून झाल्यानंतर जे बारीक करून घेतलेले पोहे होते ते यामध्ये घालून घेत आहे. पोहे घालून झाल्यानंतर लगेच आपल्याला हे पोहे पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून गुठळ्या होऊन द्यायचे नाहीत. आणि एकतर पोहे आहेत त्यामुळे गुठळ्या होत नाही, पण थोडीशी काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला ही बनवून घेतलेली पेज आहे ना 3 ते 4 मिनटं व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे, जास्त वेळ देखील लागत नाही. आता 3 ते 4 मिनटं ही पेज शिजवताना मध्ये मध्ये छान एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच गुठळ्या होणार नाही आणि हे पोहे खाली पातेल्याला तळाशी चिटकणार नाही. 3 ते 4 मिनटं झालेत आणि मी आता गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता किंवा तुमच्या बाळाला ज्याप्रमाणे कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार पेजची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
आणि तुम्हाला एक टिप सांगायची आहे, ती म्हणजे आपण ज्या आधी पोहे भाजून घेतले तुपामध्ये आणि त्यानंतर बारीक केले, ते आपण थोड्या प्रमाणात केले होते एक टायमिंगचे. तर तुम्हाला जास्त आपण हा पदार्थ लहान मुलांसाठी बनवणार असेल तर जास्त क्वांटिटीमध्ये देखील तुम्ही पोहे तुपामध्ये भाजून बारीक करून बरणीमध्ये ठेवू शकता. आणि तुम्हाला जर ही साधी सोपी लहान मुलांसाठीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. त्याचसोबत अशा छान छान रेसिपींसाठी authentic and trendy recipe with Teju ह्या आपल्या रेसिपीच्या जगाला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.